मुळात मी तसा नवोदित अभिनेता आहे. 25 वर्ष झाले मी ती कन्सिस्टन्सी ठेवली आहे. <laughs> त्यामुळे माझ्या बाबतीत असं होतं, ज्यावेळी मला कोणी विचारतं तू काम करशील का, तर मी त्याला म्हणतो की तू 2 दिवस विचार कर, खूप चांगले नट आहेत माझ्यापेक्षा. आणि मग ती त्याची कसोटी असते. असे काही धैर्यवान दिग्दर्शक मला लाभलेत ह्या 4-5 वर्षात. विजू मानेने एक रिस्क घेतली, आदिनाथ कोठारेने एक रिस्क घेतली, प्रसाद ओकने रिस्क घेतली आणि आता प्रसाद खांडेकरने घेतली. तर हे सगळं मी त्यांच्यावर सोपवत असतो, कारण मुळातच मी यांच्यासारखा मान्यताप्राप्त म्हणजे रसिकमान्य आणि चित्रपटसृष्टीमान्य अभिनेता नाही आहे. त्यामुळे मला रिस्क काहीच नाही आहे. मला घेतल्यावर सगळ्यात मोठी रिस्क यांनाच आहे. त्यामुळे मी आपलं करतो, मला गमावण्यासारखं काही नाही आहे. जर बरं झालं तर कौतुक करतील, नाहीतर म्हणतील अरे तो नट नव्हताच मुळात. <laughs> त्यामुळे अत्यंत विन विन अशा सिच्युएशनला ह्या सगळ्यांपेक्षा मी आहे. त्यामुळे मला प्रेशर नाही, तुमच्या लक्षात आलं असेल कामाचं. तर आणि मुळात कसं आहे, प्रसाद आणि आम्ही गेली 8-10 वर्ष एकत्र काम करतो. म्हणजे अगदी बुलेट ट्रेनपासून प्रसाद, नमा किंवा ही सगळी आमची टीम आम्ही काम करतो. आम्ही आमच्या कुटुंबापेक्षा जास्त वेळ एकत्र असतो. त्यामुळे जसा एक कौटुंबिक सोहळा असतो तसा आमच्यातल्या कोणाचाही काही उपक्रम म्हणजे आमच्यासाठी तो कौटुंबिक सोहळा आहे. आणि त्यामुळे या ना त्या निमित्तानं आपण त्याचा भाग असावं असं त्यांनाही वाटतं आणि आम्हालाही वाटतं, आणि त्या निमित्तानं आम्ही एकत्र आलो आहोत. त्यामुळे अभिनय काय केला आहे, कसं केलं आहे ते प्रसाद आणि ह्या टीमलाच माहिती, मला काही माहीत नाही. आता तुम्ही बघा आणि ठरवा, नाही ते ठीक आहे. <laughs> तर त्यामुळे ज्यांना ज्यांना रॉनेस आवश्यक आहे ते मला अप्रोच करतील याच्या पुढे असं मला वाटतं. <laughs> कारण बऱ्याचदा आता मला असंच कास्ट केलं जातं की रॉ आहे तर त्याने काही केलं की नवीन वाटेल म्हणून. तर अशी एक खुली ऑफर आहे दिग्दर्शकांना, एक रॉ अभिनेता अवेलेबल आहे, <laughs> दिली. आता आता बघूया कोण कोण रिस्क घेतं. तर मजा आली काम करायला खरंच. आणि प्रसाद अत्यंत शांत दिग्दर्शक आहे. म्हणजे मुळात तिथं कामाचं प्रेशर दिग्दर्शक म्हणून काय असतं हे मी अनेक वर्ष दिग्दर्शन करतो म्हणून मला माहिती आहे. पण प्रसाद खूप छान हँडल करतो सगळी टीम. आणि मुळात तो ना थिएटर बॅकग्राऊंडने आलेला असल्यामुळे त्याला एक टीम जमवून काम करणे ही जी एक आपली वृत्ती असते की एकांकिका स्पर्धेचं जे स्पिरिट आहे ते स्पिरिट सिनेमातही त्यांच्या शूटिंग आवर्समध्ये जर दिसलं तर निश्चितच काहीतरी वेगळं घडण्याची शक्यता आहे. आणि त्यामुळे हा सिनेमा थोडा वेगळा आहे, तो प्रेक्षकांना आवडेल असं निश्चितच आम्हाला वाटतंय. तुम्ही तो प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. आणि प्रसाद thank you, पुढे पण बघ रॉनेस आवश्यक असेल तर सांगा. Thank you, thank you.
VPL YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.